नाव तुमचं काय झालं, काय सांगता?
भारती श्रीमंत केकान.
काय झालं इथं?
इथं लय आग लागली.
कशानं लागली काही माहिती आहे का?
माहितीच नाही कशाने लागली.
किती जनावरं वगैरे जळाले?
45 जनावर आहे.
सोडून दिले, जळाले नाही.
जळाले, थोडे जळाले पण जखमा झाल्या त्याला.
जळाले का? कोणी फायर ब्रिगेड वगैरे कोणी आलं का?
नाही.
नाही का? काय नाव आहे?
भारती श्रीमंत केकान.
चालू.
रुक्मणबाई कडवा केकान. आम्हाला माहितीच नाही, आम्ही घरात होतो. एकदम तिकडं मटवाडी म्हणून आहे ना, तिथं आग लागली म्हणून हे सगळे तिकडं पाहायला गेले. तिकडची आग विझायला गेले, पण आमच्या तिकडं वळ्यावर येऊन पडली तर ढोरं वासरं आमचे 50-50 जनावरांची हान झाली. सगळा चारा जळून गेला, वारं वावदन सुटलं, पाण्याची व्यवस्था नव्हती, सगळं मग लाईन नव्हती, उजूक सगळ्या वाऱ्यानं सगळी घाण झाली. काय करावं मग आता आम्ही?
किती जनावरं भाजले याच्यात काही अंदाज?
आमचे 30-40 जनावर भाजले ना, चारा आमचा सगळी बंदी वळाई जळून गेली, भुसं जळालं, त्या 10-20 वळा आहे तिकडं पलीकडं मठावर, त्या जळून इथं आलं ते, त्याच्यामुळे एवढी नुकसान झाली. काय?
दादा मला सांगा काय नाव तुमचं आणि काय झालं?
माझं नाव उद्धव जगन्नाथ गीते.
काय झालं तुमच्या इथं?
इथं हे आमच्या इथं हे जनावराच्या वळा आहे आणि ते ढोरं इथं उन्हाच्या पारी बांधलेले होते. अचानकच भीष्म आग लागली नाही. हे जवळपास इथं 25 एकरचा पट्टा घेऊनच चाललं हे आग आता.
किती जनावरं, किती चारा वगैरे जळाला काय?
आता इथं आम्ही तरी 30-40 जनावराचे खुटे बिटे दावे दुवे कापून आम्ही त्याला मोकळं फ्री करून दिले ढोर जनावर.
5-25 जनावर जळाली असेल.
आता विजाच्या तयारीचे MSCBला फोन लावला, आता त्यांना 3 पीस लाईन टाकू राहिले ते. आता तडजोड चालली इजण्याची.
ताई मला सांगा तुमचं नाव काय आणि आग लागली कशानं लागली काय?
नाव शिवनंदा आहे. आग लागली माहीतच नाही, आम्ही घरामध्ये होतो, मठावर आग लागली होती. नंतर आमच्या इकडं वाऱ्यानं आलं ते आणि भरपूर वाळ्या होत्या आमच्या. आता भरपूर वाळ्या जळाल्या, ठिबक, पाईपलाईन, पुन्हा ढोरं वासरं बकऱ्या कोंबड्या होत्या. भरपूर नुकसान झालेली आमची, लाखा 2 लाखाची नुकसान झालेली आहे. एक तर लाईट नव्हती, पाणी नाही, काही नाही. गाड्या बोलावल्या त्या टायमावर आल्या नाही.
किती जनावरं जळाले बरं यामध्ये भाजले?
40-50 ढोर जळालं आमचं पूर्ण. काही बकऱ्या होत्या, काही कोंबड्या होत्या, भरपूर होतं नाही तर शेजारी पाजारी, पण लाईटच नव्हती, पाणी हे करायला गाड्या बोलावल्या त्या लवकर आल्या नाही. मग आम्ही काय करायचं होतं?